जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 F वरील पहूर गावाजवळ वाघूर नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला खड्डेच खड्डे पडले असून गावकऱ्यांसह वाहन चालकांना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे, तसेच 3 निरपराध जीवांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा, या मागणीचे निवेदन शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रवीण कुमावत, उपाध्यक्ष शरद बेलपत्रे, सदस्य सादिक शेख, डॉक्टर संभाजी क्षीरसागर, माजी अध्यक्ष शंकर भामरे यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिले. जळगाव छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गाचे राष्ट्रीय महामार्गात रूपांतर झाल्यावर महामार्गावरील वाहतूक आणि सुविधा वाढतील अशी अपेक्षा होती. वाहतूक वाढली, मात्र सुविधा नसल्यास जमा आहे. पहुरे चौफुलीवरील गाव असून वाघूर नदीच्या पुलाचे काम गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सुरू आहे. अद्यापही काम अपूर्ण अवस्थेतच असून याच पूल परिसरात प्रतिभावंत बालकवयित्री ज्ञानेश्वरी शंकर भामेरे या शाळकरी विद्यार्थिनीसह 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. हा परिसर अजून किती जणांचा बळी घेणार असा संतप्त सवाल वाहन चालक करीत आहेत. Prashna Chinha News साठी शंकर भामरे, पहूर.